रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल पेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावत असे मतदारसंघातील आघाडीचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार इम्रानजी प्रतापगडी सांगलीचे खासदार विशादाला पाटील प्रकाशजी साहेब सुजनाना शिंदे मनसूर असतील रमेश पाटील असे व्यासपीठावर सर्वच मान्यवर तर चार ला पायलटनी टेक ऑफचा आहे त्यामुळे अगदी पाच सात मिनिटं तुमच्याशी वार्तालाप करण्यात व्यासपीठावर सर्वांनी खरंतर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण मला आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आता शिरायाच्या सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरव्ह्यू होता जिथ कमळ दिस तिथं दरकारी अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या घालल्या पाहिजेत या पद्धतीने आपल्याला काम करायचं निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने जे पाहिलं स्वर्गीय हो।। यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील यांनी जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता दोन अडीच वर्षात आपण पाहिलं हो। पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं शर्ट विकत घेता हे पाहिलं होतं मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होत पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे महाराष्ट्राने पाहिलं आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले चिन्ह चोरली गेली पण आमची आजीने मी सांगायची चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतो आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती आहे तोच नेमका समोर उभा आहे त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदाचा प्रचार करणं हे कर्तव्य महाराष्ट्रभर फिरत महाराष्ट्रभर फिरत असताना आताच इम्रान भाईने विचारलं त्यांना काय वाटतय संपूर्ण महाराष्ट्रातली काय परिस्थिती पण जे माझं ऑब्झर्वेशन आहे तेच आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची वेग आहे काही काही वेगवेगळे सर्वे लागले न्यूज चॅनलवर सर्वे फ्लॅश व्हायला लागले आणि या सर्वे वेगवेगळे सांगितलं तर पण भावाहो जत तालुका जत नगरी लय शहानी आहे त्यामुळे त्यांना आहे सर्वे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे गौतम भाई आदानी मग आदानीची कंपनी जो सर्वे करत तो हम दो हमारे दोची सरकार चालवणार यांच्या हिताचाच तुम्हाला सांगितलं जाईल पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर तो आमच्या माता भगिनीचा बघा काय आता महायुतीवाले वेगवेगळ्या वे रंगाची जाकीत घालून पण येतात एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ दुसरं वेगळंच म्हणतात तिसरं वेगळं म्हणतात पण आमच्या माता भगिनीना माहितीये लोकसभेला मतांची झाली कणकी म्हणून आधी यांना बहीण झाली होती लाडकी दिवाळी केली असेल दिवाळी केली असताना दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल की काय नेमकं झालंय म्हणजे लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं असेल खरंजाखर बहिणी खोबरं घेतलं बहिणी सांगितलं असेल एकशे चाळीस दोनशे ऐंशी झालं <laughs> दाजीनी सांगितलं असं शंकर पाळ्या बहिणी सांगितलं तेलाच नावा किती वाढला सातशे रुपयांनी वाढला आणि जर या सगळ्या परिस्थिती होत असतील मात्र कालची दोन विधानं फार महत्वाची परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्यांच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो आम्हाला काढून पाठवा पा। हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा पुणेश्वर काहीलाबाई होळकरांचा खासदार ज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली ही गोष्ट आहे काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते थमसावत होते पंधराशे रुपये मिळणार नाहीत पंधराशे रुपये मिळणार नाहीत आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही ही केवळ मतांची केलेली बेगमी आहे हा भारतीय जनता पक्षाचा बोरखा कराठा फाटलेला आहे आणि हा सर्वे जर माता भगिनीचा असेल तर माझ्या युवकाचा नशिबात काय म्हणजे दिल्लीतून गुपू वाजलं तर माना नंदीबाईला सारखं माना डोलवणार सरकार महाराष्ट्रात गेली अडीच वर्ष त्यामुळे दिल्लीतून गुपू वाजलं वेदांता पॉप्सकॉन लगेच आमचे एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा <laughs> दिल्लीतून गुपूकुपू वाजलं टाटा एअरबस एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा दिल्लीतून गुपू वाजलं बस ड्रक पार्क आमचे हीर एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा साडेपाच लाख कोटींचा रोजगार महाराष्ट्रात होऊन साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सहा ते सात लाख तरुणांच्या तुमच्या हातातोडची नोकरी तुमच्या हातातोडचा रोजगार भाग आहे आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळे प्रचार सुरू होतील कोणी जातीसाठी हाक मारेल कोणी धर्मासाठी हाक मारेल पण शेतकऱ्याची लेख होत पण आपली जात शेतकरी ना आपला धर्म काळी आई हा पहिला जात आणि पहिला धर्म असतोय आणि या, या, या महायुतीचं सरकार आल्यानंतर या भाजपचं सरकार सत्तेवर आल्यापासून दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात कापसाला भाव चालला का यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला सोयाबीनला भाव चालला का सोयाबीन आयात केली कांद्याला भाव चढला का बंदी केली टमाट्याला भाव चढला का नेपाळमधून टोमॅटो आयात केला शेतकऱ्याच्या ताटात माती कालवू कालऊ आज जर दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात ठेवली जात असेल दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात असेल तर कोणी जातीसाठी धर्मासाठी मत मागायला आलं तर त्याला सांगा तो मानणारा शेतकरी कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा कुठल्या प्रांताचा आहे यापेक्षा या काळ्या आईचं लेखरू आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि त्याच्या तापात माती करण्याचं पाप जर कोण करत असेल ते भारतीय जनता पक्षवाले करतात दुसरे बॅनर लागले आता मुंबईत बॅनर लागलेत पुण्यात बॅनर लागले ठिकठिकाणी थीक घोषणा दिल्या जात आहेत पटेंगे तो कटेंगे ऐकले आणि सांगतोय कोण हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतात अहो योगीजी तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्या महाराष्ट्रात येतोय आणि तुम्ही आम्हाला सांगताय पटेंगे तो कटेंगे पण माननीय योगीजीना आवर्जून हे सांगू इच्छितो की पटेंगे तो कटेंगे सारखी विषारी बीज तिकडे गंगा यमुनेच्या भुजबुशी मातीत रुजत असतील हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे आणि या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून बारा हलोतेदार सोळा हलोतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याच शिल्प आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना एवढीच कळकळीची सांगणं ही लढाई महाराष्ट्र धर्माची आमदार कोण होणार सत्ता कोणाची येणार यापेक्षा महत्वाचं आहे महाराष्ट्र कोणत्या वाटेनं जाणार आणि महाराष्ट्र जर विधायक पुरोगामी वाटेने जायचं असेल तर विक्रमदारांना आपल्याला आमदार करावयाचं हो लागेल प्रश्न विचारणारा आमदार आहे जयंत साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की या इथल्या जत तालुक्याच्या पासष्ट गावांसाठी सहा टी एम सी पाणी आरक्षित करण्याचं काम हे जयंत पाटील साहेबांनी विक्रमदारांच्या पाठपुराव्याने केलं विस्तारित म्हैसाळ विस्तारित टेंबू योजना असेल स्मार्ट पीएसी असेल त्यानंतर मॉडेल स्कूलची संकल्पना असल्या सगळ्या गोष्टी राबवत कशा कशासाठी करायचं जातीसाठी धर्मासाठी मत मागणारे अनेक येतील पण कोणतीही जात कोणताही धर्म माणूस हा धर्मासाठी नसतो माणूस हा जातीसाठी नसतो तर जात आणि धर्म ही माणसासाठी असतात तो माणूस टिकला पाहिजे तो माणूस अभिमानानं स्वाभिमानानं उभा राहायला पाहिजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि तुमची खुल व्यवारी आहे म्हणजे विक्रम दादा तुमचं चिन्हच भारी म्हणलं तर आशीर्वादाचा असतो म्हणलं मंडलेत मदतीचा असतोय आणि जास्त वेळा वेळा करायला लागला का म्हणलं तर <laughs> त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती करतो आठपाडीचं पार्सल परत आठवाडीला व्यवस्थित सुखरूप आछा आणि विक्रम दादांना प्रणाम घालतोय एवढीच विनंती करतो आज जे राजाने धन्यवाद जय शिवराय प्रेस द बेल